गुरुजींना प्रश्न विचारला विद्यार्थ्याने विद्यार्थी भावांनो सांगा का अशी कोणती गोष्ट आहे का जे आपण डोळ्यानं पाहू शकतो पण त्याला हात नाही लावू शकत एक विद्यार्थी तात्काळ बोलला एक विद्यार्थी म्हणे गुरुजी मी सांगतो तो विद्यार्थी बोलला गुरुजी सूर्य या सूर्याला आपण फक्त पाहू शकतो पण त्याला हात लावू शकत एक विद्यार्थ्यानं हात उभा केला म्हणे गुरुजी मी सांगतो विद्यार्थी म्हणे गुरुजी चंद्र चंद्राला आपण पाहू शकतो पण त्याला हात लावू शकत वर्गाच्या बाहेर खिडकीच्या बाहेर बाबासाहेब आंबेडकर बसले होते बाबासाहेब आंबेडकरांनी तात्काळ हात वर केला म्हणे गुरुजी मी सांगतो तेव्हा गुरुजींना बाबासाहेबांना म्हटलं तू सांग तेव्हा वर्गाच्या बाहेर बसणारे बाबासाहेब आंबेडकर म्हणाले गुरुजी अशी एकमेव गोष्ट आहे म्हणे आम्ही पाहू शकतो पण त्याला हात नाही लावू शकत ती वस्तू म्हणजे आपल्या वर्गाच्या बाहेर असणारा पाण्याचा त्या पाण्याच्या माठाकडे मी पाहू शकतो गुरुजी पण त्या पाण्याच्या माठाला मी हात लावू शकत नाही विद्यार्थी भावांनो एवढ्या परिस्थितीत बाबासाहेब आंबेडकर शिकले